हात पकडताना दोन्हीकडून विश्वास असावा लागतो, मग ते प्रेम असो वा मैत्री. कोणाच्या चालू परिस्थितीवरून त्याच्या भविष्याचा अंदाज बघू नका, कारण वेळ प्रत्येकाची बदलते. खोट्याची गर्दी असण्यापेक्षा माणसं मोजकीच असावी, पण खरी असावी. आयुष्यात चांगले करूनही काही लोक तुम्हाला वाईट समजत असतील तर तो तुमचा दोष नाही, कदाचित तुम्हाला ओळखण्याइतपत त्याची पात्रता नसेल. गरज संपली की लोक एका क्षणात आयुष्यातून ब्लॉक, अनफॉलो करतात. बोलणं बंद केल्यावर कळलं की नात्याची गरज फक्त मलाच होती. हट्ट करायला माणूस हक्काचा लागतो, परक्यांना आपला हट्ट स्वार्थ वाटतो. माणसाची वेळ वाईट असेल तर कबुतरही गरुडाला कसे उडायचे याचा सल्ला देतात. जर तुमच्या वाईट काळात तुमचा फोन वाजला नाही तर तुमच्या चांगल्या काळात तुम्ही फोन उचलू नका. गती येण्यासाठी आपले चरण आणि प्रगती होण्यासाठी आपले आचरण खूप महत्त्वाचे आहे. सगळेच आपले शुभचिंतक नसतात, काही आपलं शुभ होतंय म्हणून चिंतेत असतात. विषय पोटापाण्याचा असतो म्हणून शरीर राहत शहरात राहतं, नाहीतर आयुष्यात मोकळा श्वास आणि वेडं मन मात्र गावातच रमतं. देवाकडे मागून मिळालं असतं तर भिकाऱ्याला भीक आणि शेतकऱ्याला पीक कधीच कमी पडलं नसतं. त्यासाठी कष्टच करावं लागतं. आम्हाला एकटं पाडण्याच्या नादात त्यांनी अनेकांबरोबर युत्या केल्या, काही नाही जमलं, मात्र नाव बदनाम केलं. अरे दुसऱ्याचं वाईट करून स्वतःला कधीच सुख नसतं मिळत. कुठेतरी श्रद्धा असावी. सगळंच नशिबावर सोडून चालत नाही. अपेक्षांना वस्तुस्थितीची जाणीव झाली की त्यादेखील मर्यादित राहतात. फोटोला हार लागत नाही तोपर्यंत आयुष्यात हार मानायची नाही. झाला तर नाद, नाहीतर बरबाद. कधी कधी माणसाला त्याचा प्रामाणिकपणा आणि साधा स्वभाव खूप महागात पडतो. जीवनात सहनशक्ती ठेवा, वेळ सर्वांची येते. काही प्रश्नांना प्रश्न राहू दिलेलंच बरं असतं. उत्तर शोधायला गेलं की गुंता आणखीन वाढत जातो.